जानकी जीवन स्मरण जय जय राम. पार्वती पते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोध पाहत असताना आपण सहाव्या दशकातल्या दहाव्या समासापर्यंत येऊन पोहोचलो. या दहाव्या समासाचं नाव आहे अनुर्वाच्य. अनुर्वाच्य याचा अर्थ जे वाचेनं सांगता येत नाही ते. समर्थ आपल्याला कोणत्या दिशेला निरूपणातून नेतायत तिकडे आपण जाऊया. या समासाच्या सुरुवातीला शिष्यानं म्हणा किंवा श्रोत्यानं म्हणा एक प्रश्न विचारला, तो हा की समाधान कसं असतं ते नेमकं मला सांगा. अत्यंत कठीण प्रश्न आहे, म्हणूनच समासाचं नाव अनुर्वाच्य असं आहे. अनुभव शब्दामध्ये कसा सांगता येणार? समासाची सुरुवात करताना समर्थ सांगतायत, समाधान पुसता काही म्हणती बोलिजे ऐसे नाही, तरी ते कैसे आहे सर्वही मज निरूपावे. श्रोता प्रश्न करतोय की आपण समाधानाबद्दल मला सांगितलं, पण आता हे समाधान असतं तरी कसं असं जर विचारलं तर सगळेजण म्हणतात ते शब्दांनी सांगता येण्यासारखं नाही. तरी सद्गुरू स्वामी ते आहे तरी कसं हे आपण मला सर्व काही समजावून सांगा. हा प्रश्न येणं स्वाभाविक आहे, कारण अलीकडच्या समासामध्ये समर्थ म्हणाले होते, देवपद आहे निर्गुण, देवपदी अनन्यपण, हाची अर्थ पाहता पूर्ण समाधान बाणे. तुझं जे मूळ स्वरूप आहे ते निर्गुणच आहे, तोच आपला खरा देव आहे. त्या देवपदाशी अनन्यपणा जेव्हा प्राप्त होतो तेव्हा पूर्ण समाधान प्राप्त होतं. त्या देवपदाशी अनन्यपणा म्हणजे आपण आत्मा आहोत या भावामध्ये यत्किंचितही संशय नसणं, देहबुद्धीचा लेशही तिथे नसणं. अशी अवस्था जेव्हा येईल त्यावेळी समाधान बाणेल असं समर्थ म्हणाले. साहजिक आहे की अशा अनुभवामध्ये शिष्य नाही, श्रोता नाही. आपल्याला समाधानाची प्रचिती आपल्या इंद्रियांच्या मार्फत आहे. भूक लागते, अन्न खाल्ल्यानंतर समाधान मिळतं. तहान लागते, पाणी पिल्यानंतर समाधान मिळतं. एखादं सुंदर दृश्य आपण पाहिलं की ते पाहून समाधानच मिळतं.
हे सर्व समाधानाचे प्रकार आहेत. एखादं अवघड गणित असतं, पुष्कळ काळ सुटत नाही, पण एकदा सुटलं की बुद्धीचं समाधान मिळतं. पण या सर्व समाधानांच्या प्रकारात एक त्रुटी अशी की हे समाधान टिकत नाही. समर्थ पूर्ण समाधानाकडे निर्देश करतायत, भंग न पावणाऱ्या, कधीही न खंडित होणाऱ्या समाधानाकडं. आता जे भंग पावत नाही, जे अखंड आहे, अशा वस्तूपाशीच ते समाधान असणार. आणि ही वस्तू म्हणजेच आपला आत्मा, आपलं स्वरूप, आपला देव. म्हणून समर्थ म्हणाले की या देवाशी, आत्म्याशी जो अनन्य झाला तो समाधानामध्ये शिरला. पण म्हणजे काय हा शिष्याचा, श्रोत्याचा प्रश्न आहे. थोडक्यात आत्मानुभूती म्हणजे काय असंच शिष्य विचारत आहे. शिष्याचा प्रश्न सुरूच आहे. प्रश्न करताना तो म्हणतोय, मुक्याने गुळ खादला गोडी नये सांगायाला, याचा अभिप्रायो मजला निरूपण कीजे. अनुभवही पुसो जाता म्हणती नये की सांगता, तरी कोणापाशी पुसो आता समाधान. जे ते अगम्य सांगती नये माझिया प्रचिती, विचार बैसे माझे चित्ती ऐसे करावे. श्रोता किंवा शिष्य म्हणतोय, मुक्यानं समजा गूळ खाल्ला तर त्या गोडीचं वर्णन करता जसं येत नाही तसं हे आहे, असं लोक समाधानाबद्दल बोलतात. तर याचा अभिप्राय काय हे मला स्पष्ट करून सांगा. बरोबरच आहे श्रोता म्हणतोय ते. जोपर्यंत गूळ आपण खात नाही तोपर्यंत गूळ कसा आहे हे कळणार नाही. वर्णन करून चव कशी कळेल? एखादा पदार्थ कुणी केला, कशा पद्धतीनं केला हे समजून प्रत्यक्ष पदार्थाची चव कशी कळेल? श्री महाराज एके ठिकाणी म्हणतात की शास्त्र, वेद इत्यादी वाचणे म्हणजे पदार्थ कसा तयार करावा ही पुस्तके वाचणे. प्रत्यक्ष सद्गुरुपदिष्ट साधना करणे म्हणजे त्या पदार्थाचं सेवन करणे. आत्मवस्तू जरी आपल्यापाशी असली तरी त्या आत्मवस्तूच्या अनुभवाच्या आड येणाऱ्या गोष्टीही आपल्यापाशीच आहेत. आपलं मन, चित्त, बुद्धी, अहंकार या त्या गोष्टी, आपला देहभाव ही ती गोष्ट जी आत्मानुभूतीच्या आड येते. ही एकदम बाजूला जात नाही, त्यामुळं वस्तूचा अनुभव एकदम येत नाही. पण अनुभव येण्याचा मार्ग म्हणजे सद्गुरुपदिष्ट साधना आहे. म्हणून महाराज म्हणाले की पाककृतीची पुस्तकं वाचण्यापेक्षा प्रत्यक्ष पदार्थ मुखात घालावा, तर पदार्थाची चव कळेल.
इथेच श्रोता प्रश्न विचारतोय की सगळे असंच म्हणतात की पदार्थ खाल्ल्याशिवाय चव कळत नाही, म्हणजे नेमकं काय? समाधान नेमकं आहे तरी काय? एखाद्याला त्याचा अनुभव सांगा असं म्हटलं की तो म्हणतो अनुभव शब्दात सांगता येत नाही. अनुभवी पुसो जाता म्हणती नये की सांगता, तरी कोणापाशी पुसो आता समाधान? मग विचारायचं तरी कोणाला या समाधानाविषयी? प्रत्येकजण ते अगम्य आहे असं म्हणतो, पण माझ्या मनाला ते पटत नाही असं श्रोता म्हणतोय. जे ते अगम्य सांगती नये माझिया प्रचिती, विचार बैसे माझे चित्ती ऐसे करावे. या समाधानाचं स्वरूप माझ्या चित्तामध्ये ठसावं अशा पद्धतीनं काहीतरी उपाय करा. सद्गुरू आता उत्तर द्यायला सरसावले. समर्थ म्हणतायत, ऐसे श्रोतयाचे उत्तर याचे कैसे प्रत्युत्तर निरूपिजेल तत्पर होऊन ऐका. या प्रश्नाचं उत्तर आता सद्गुरू कसं देतायत हे तत्पर होऊन तुम्ही ऐका. जे समाधानाचे स्थळ की तो अनुभवची केवळ, ते स्वरूप प्रांजळ बोलोन दाऊ. स्वात्मानुभव म्हणजे खरं समाधान आहे, हे उत्तर सद्गुरूंनी दिलं. आता हे शिष्याला किंवा श्रोत्याला माहीत नव्हतं असं नाही. आधीच्या समासात समर्थ म्हणालेच आहेत, देवाशी अनन्यता ज्याची झाली त्याला समाधान मिळालं. हा देव म्हणजेच आपला आत्मा असल्यामुळं या आत्म्याचा अनुभव म्हणजे समाधान, हेच समर्थांनी पुन्हा एकदा सांगितलं. पण इथं न थांबता समर्थ म्हणतायत, हे स्वरूप आता स्पष्ट करून सांगतो, तेची स्वरूप प्रांजळ बोलून दाऊ. एक गोष्ट लक्षात घ्या, शब्दात जे मुळात सांगताच येत नाही त्याविषयी सांगायचं असल्यामुळं ते कसं आहे किंवा कसं नाही या दोन पद्धतींनीच ते सांगता येतं. आहेपणानं म्हणजे सकारात्मकतेनं सांगायला गेल्यास ते निर्गुण आहे असं सांगावं लागतं, आणि नाहीपणानं सांगायला गेल्यास ते गुणांमध्ये बसत नाही असं सांगावं लागतं. याच पद्धतीनं समर्थ आता पुढे काय सांगतायत ते आपण पाहूया. जे बोलास आकळेना, बघा शब्दांनी जे कळत नाही, बोलिल्या विणही कळेना, बोलल्याशिवाय त्याच्याबद्दलची माहिती समजत नाही. जयासी कल्पिता कल्पना हिंपुटी होये, कल्पना त्याची करू गेलं की कल्पनाच नष्ट होते, मन त्याच्यापाशी राहतच नाही, असं हे परब्रह्म आहे.
स्थूल गोष्टींच्या बाबत काय होतं, मनानं आपण कल्पना जसजशी करू तसतशी ती गोष्ट साकार होत जाते. आत्म्याच्या बाबतीत तसं नाही. मन त्याला धरायला गेलं तर मनच राहत नाही, कारण मनाला ते गवसत नाही. आणि शब्दांनी सांगायला गेलं तर शब्दात सापडत नाही, पण सांगितल्याशिवाय त्याची माहितीही कळत नाही. स्थूलाचा नियम याच्याबरोबर उलट आहे. वर्णन केलं की आपल्याला मनुष्य कसा आहे कळतं, वस्तू एखादं स्थळ कसं आहे ते कळून येतं. मनानं कल्पना केली की त्या दिशेनं पावलं पडतात आणि आपण ते कर्म करतो. एखाद्या भोगाचं, अन्नपदार्थाचं मन चिंतन करतं, तिकडे आपली पावलं पडतात आणि तो पदार्थ आपण सेवन करतो, तो भोग आपण भोगतो. पण आत्म्याच्या बाबतीत अशी मनाची कल्पना चालत नाही, शब्दांचं सामर्थ्य चालत नाही. असं ते परब्रह्म आहे. समर्थ म्हणतात, ते जाणावे परब्रह्म जे वेदांचे गुह्य परम, धरिता संत समागम सर्वही कळे. पुन्हा पुन्हा समर्थ संत समागमाकडच येतात. मागच्या समासाच्या शेवटीही ते हेच म्हणाले, येरवी हे खरे न वाटे, अनुमानेची संदेह वाटे, संदेहाचे मूळ तुटे सद्गुरु वचने. ब्रह्माविषयी, त्या ब्रह्माशी होणाऱ्या तदाकारतेविषयी काही बोललं तर ते खरं वाटणार नाही, जोपर्यंत सद्गुरू वचन ठसत नाही. सद्गुरू त्या आत्म्याशी तदाकार झालेले असल्यामुळे ते त्या प्रत्यक्ष अनुभूतीमध्ये असतात. माऊलींच्या भाषेत सांगायचं झाल्यास ते चालते ज्ञानाचे बिंब, तयाचे अवयव ते सुखाचे कोंभ, येर माणूसपण भांब लौकिक भागू. डोळ्याला माणसांप्रमाणे दिसतात म्हणून ती माणसं, पण प्रत्यक्ष ते परब्रह्मच. gondavalekar महाराजांनी जेव्हा देह ठेवला आणि ही बातमी जेव्हा ब्रह्मानंद महाराजांच्या कानावर गेली तेव्हा ते मटकन खालीच बसले. डोळ्यांना अश्रूंच्या धारा लागल्या आणि जो निरोप घेऊन आलेला त्या व्यक्तीला ब्रह्मानंद महाराज म्हणाले, अरे दोन रुपयाचं तिकीट काढलं की ब्रह्म दिसत होतं, आता ते कुठे पाहू? संपूर्णपणे ज्ञानी असलेले ब्रह्मानंद असे उद्गार का काढतात? कारण ब्रह्मचैतन्य हे चालतं बोलतं ब्रह्मच. संत असं चालतं बोलतं ब्रह्म असतात, म्हणून त्यांच्या समागमाशिवाय या ब्रह्मस्थितीचा अनुभव पदरात पडत नाही.
स्थूल गोष्टीचा अनुभव पदरात पडणं अगदी सोपं आहे, कारण आपली इंद्रियेसुद्धा स्थूल आहेत. म्हणजे ज्या वस्तूला जाणायचं आहे ती वस्तू स्थूल, ज्या मार्फत ती वस्तू जाणायची ती इंद्रियेही स्थूल, त्यामुळे वस्तू जाणता येते. गूळ स्थूल, स्थूल हातांनी तो धरता येतो, स्थूल असलेल्या मुखामध्ये जिभेवरती ठेवता येतो आणि मग चव कळते. गणित हेही स्थूलच आहे, आपली बुद्धीसुद्धा स्थूलतेतच येते जेव्हा ब्रह्म हे सूक्ष्म मानतो तेव्हा. त्यामुळं स्थूल असलेलं गणित स्थूल बुद्धीला कळतं आणि बुद्धीचं समाधान प्राप्त होतं. आत्म्याच्या बाबतीत मात्र असं नाही. त्यामुळे जे ब्रह्म तदाकार झालेले आहेत, ब्रह्मस्वरूप आहेत, अशा संतांपाशीच त्याचा अनुभव कळून येतो. आणि संत अनुभव देतात म्हणजे तरी काय, अनुभवाचा मार्ग सांगतात. ते जाणावे परब्रह्म जे वेदांचे गुह्य परम, असं हे आत्मस्वरूप वेदांचंही गुह्य आहे, पण धरिता संत समागम सर्वही कळे. संत समागमाशिवाय ते कळणार नाही. एवढं सांगून समर्थ थांबले नाहीत. ते म्हणतायत, तेची आता सांगिजेल जे समाधान सखोल, ऐका अनुभवाचे बोल अनुर्वाच्य वस्तू. खरं तर शाश्वत समाधान शब्दात सांगता येत नाही, पण तू आता माझ्या अनुभवाचे बोल सांगतो ते नीट ऐक. आता प्रत्यक्ष जे ब्रह्मरूप झालेले आहेत ते सद्गुरूच समाधानाबद्दल बोलतायत, म्हणून ते अर्थातच लक्ष देऊन ऐकणं गरजेचं आहे. सांगता न येते सांगणे, गोडी कळाया गुळ देणे, ऐसे हे सद्गुरू विणे होणार नाही. आधीच सांगून टाकलं समर्थांनी की सद्गुरूंशिवाय हे कदापि शक्य नाही. सांगायला गेलं तर सांगता येत नाही अशी गोडी आहे, तर मग तो गूळ दिल्याशिवाय ती गोडी कळणार कशी? तसंच सद्गुरूंशिवाय हे कळू येणार नाही. सद्गुरु कृपा कळे त्यासी जो शोधिला आपणासी, पुढे कळे अनुभवासी आपे आप वस्तू. यासाठी आपला आपण शोध घेणं गरजेचं आहे. मगाशी आपण जाता जाता एक उदाहरण पाहिलं पहा की गूळ स्थूल आहे, इंद्रिये स्थूल आहेत आणि मग स्थूलाचा अनुभव सहज येतो. पण कोणामुळे तो अनुभव येतो? जीभ कापून टेबलवरती ठेवली तर त्या जिभेला चव कळत नाही. डोळा कापून टेबलवर ठेवला तर त्या डोळ्याला दृश्य दिसत नाही. माऊली एके ठिकाणी म्हणतात, सुंदर सूर्याचं चित्र काढलं तर त्या चित्रामध्ये सूर्याचं तेज असत नाही, ते तेज कुठून आलं? किंवा डोळ्याचं चित्र काढलं तर त्या चित्रातल्या डोळ्याला दृश्य दिसत नाही, मग दृश्य दिसलं कोणामुळं?
हाच खरा मी आहे, याचा आपणच शोध घेणं गरजेचं आहे. त्यामुळे समर्थ म्हणतायत की जो आपलाच आपण शोध घेतो त्याला सद्गुरुकृपा कळून येते. किंबहुना सद्गुरुकृपा असते तो आपला आपण शोध घेऊ शकतो आणि मग त्याला अनुभव येतो. अनुभव म्हणजेच आत्मवस्तूचा लाभ होतो. कारण हे उत्तर पूर्वीच देऊन झालं की समाधान म्हणजे स्वरूप आहे, आणखी काही नाही. इथे स्वरूप, समाधान, आनंद, देव आणि आपला आत्मा हे सर्व एकच आहे, वेगवेगळं नाही. प्रपंचात हे वेगळेपण असतं. असं पहा, एखाद्या पर्यटन स्थळी गेल्यानंतर आपल्याला समाधान मिळतं. आता आपल्याला समाधान मिळण्याच्या आधीसुद्धा ते स्थळ तसंच आहे. आपलं समाधान काही काळानं ढळतं तरी ते स्थळ तिथेच राहतं, समाधान मात्र भंग पावतं. असा न्याय स्वरूपापाशी नाही. स्वरूप म्हणजेच समाधान, समाधान म्हणजेच आत्मस्थिती. माऊली ज्ञानेश्वरीमध्ये म्हणतात, किंबहुना सोये जीव आत्मयाची लाहे, तेथ जे होये तया नाम सुख. आत्मसुखाविषयी बोलताना माऊलींनी हे उद्गार काढलेत. हे आत्मसुख म्हणजेच स्वरूप सुख आहे, म्हणजेच समाधान आहे, स्वरूप समाधान. जोपर्यंत जीव हा जीवपणानं वेगळा आहे, अर्थातच भ्रमामध्ये आहे, तोपर्यंत या समाधानाचा स्पर्श नाही. हा जीव जेव्हा आत्मस्वरूपाकार होईल त्यावेळी आत्म्याचं समाधान त्याला प्राप्त होईल आणि हे खरं समाधान जिकडे समर्थ निर्देश करत आहेत. मग पुढे समर्थांनी याचा मार्गही सांगितलाय पहा. समर्थ म्हणतात, दृढ करून या बुद्धी आधी घ्यावी आपशुद्धी, तेणे लागे समाधी अकस्मात. आपशुद्धी म्हणजे आपणच आपला शोध घेणे, आपण कोण याचा शोध घेणे. समर्थ त्याच्या आधी बुद्धी दृढ करायला सांगतायत. समजा आपण विद्यार्थी आहोत, शिक्षक आपल्याला गणित शिकवतायत. एक गणित सोडवण्यासाठी शिक्षकांनी मार्ग सांगितला. शिक्षकांनी जो मार्ग सांगितला त्या मार्गावरती जर बुद्धी दृढ नसेल तर आपण ते गणित सोडवू शकणारच नाही. याला दृढ बुद्धी करणं असं म्हणतात. सद्गुरूंचा उपदेश आहे, तूच ब्रह्म आहेस, तर त्या ठिकाणी आपली बुद्धी दृढ झाली पाहिजे. मी म्हणजे देह नाही, त्यातलं मन, बुद्धी, चित्त, अहंकार हे काहीही नाही. इथे आपण स्थिर झालं पाहिजे. सद्गुरूंचं जे वचन आहे त्या वचनामध्ये बुद्धी दृढ झाली पाहिजे, तर साधना आपल्याला आचरता येईल. दृढ करून या बुद्धी आधी घ्यावी आपशुद्धी. ही बुद्धी दृढ झाल्याशिवाय आपण कोण याचा शोध लागणार नाही.
जसं एखादं कर्म करण्याच्या आधी संकल्प असतो, चांगल्या गुणांनी उत्तीर्ण व्हायचं आहे म्हणून अभ्यास सुरू आहे, तसं बुद्धी दृढ पाहिजे आत्म्याच्या ठिकाणी, सद्गुरूंनी केलेल्या आत्मबोधाच्या ठिकाणी. ती बुद्धी दृढ ठेवून आपला आपण शोध घ्यावा. असं जेव्हा आपण करायला जातो तेव्हा समर्थ म्हणतायत, तेणे लागे समाधी अकस्मात. आपल्याच आतमध्ये आपला आपण शोध घेत असताना अचानक समाधी लागून जाते. अकस्मात समाधी लागते असं समर्थ म्हणतात, पण ही गुरुकृपेनेच लागते. आपण मनाच्याही पलीकडे जातो, पण आपण आहोत या अनुभवामध्ये आपण राहतो. आपण नाही असा अनुभव तिथे नाही. आपण नाही हा अनुभव आपल्याला गाढ निद्रेत आहे, तिथे पूर्ण विस्मरण आहे. ही मात्र निद्रा नाही. आपण आहोत ही जागृती तिथे आहे, पण ज्याला आपण मी समजत असतो तो देह, मन, बुद्धी याची कोणतीही जाणीव तिथे राहत नाही. स्थळ काळाचं भानही राहत नाही. राहत असेल तर फक्त आणि फक्त आपलं शुद्ध अस्तित्व. आपण आहोत हे शुद्धतेनं तेवढं शिल्लक राहतं. ही समाधी. आणि अशा समाधीमध्ये गेल्यानंतर कालांतराने साधक वस्तुरूपच होऊन जातो, आत्मवस्तूलाच प्राप्त होतो आणि ते समाधान आहे हे समर्थांना सुचवायचं आहे. तो पुढचा विषय समर्थांनी तेराव्या ओळीमध्ये सुरू केलेला आहे. तो सर्व भाग आपण यथावकाश पाहूया. आज मात्र इथेच निरूपण सेवेला विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.